LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
घरगुती गॅस दरवाढ विरोधात रस्त्यावर चूल मांडून भाकऱ्या थापून अनोखे आंदोलन. देशभरात दिवसेंदिवस वाढत चाललेली महागाई आणि गॅस सिलेंडरच्या अवाढव्य दरवाढीमुळे सर्वसामान्यांच्या किचनमध्ये जणू आगीत तेल ओतल्यासारखी परिस्थिती निर्माण झाली आहे. केंद्र सरकारने घरगुती गॅस दरवाढ केल्याच्या निषेधार्थ सांगलीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून बाळासाहेब ठाकरे चौकात शिवसेनेच्या महिला आघाडीच्या वतीने भर रस्त्यावर चूल मांडून त्यावर भाकऱ्या थापून गॅस दरवाढीचा प्रत्यक्ष कृतीतून विरोध केला. कार्यकर्त्यांनी अनोख्या पद्धतीने आंदोलन छेडत भाजप सरकारच्या धोरणांचा जाहीर निषेध केला.
बहुत हो गई बहुत हो गई महंगाई की मार, मोदी सरकार. बहुत हो गई सरकार मुर्दाबाद.
उद्धव साहेब तुम आगे, उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. गॅसची दरवाढ करणाऱ्या मोदी सरकारचा, गॅसची दरवाढ करणाऱ्या मोदी सरकार.
गेली दहा वर्षे राष्ट्रभाऊ दुकानवरचा रॉकेल गायब करणाऱ्या राज्य सरकारचा. अरे आवाज कुणाचा? अरे आवाज.
सांगली जिल्ह्यामध्ये आज शिवसेना महिला आघाडीच्या वतीनं महागाईच्या विरोधामध्ये बाळासाहेब ठाकरे चौकामध्ये चूल मांडून आंदोलन वेगळ्या पद्धतीने करण्यात आलं. त्याच्या आधी जी चुलीवर जी स्वयंपाक करत होते तेच गोरगरीब जनतेसाठी चांगलं होतं. आणि आज मोदी सरकारने व फडणवीसने जी आश्वासनं दिली की जोपर्यंत इलेक्शन होतं तोपर्यंत की पंधराशे रुपये महिलांना देतो, हे पंधराशे रुपये वाढ करण्यासाठी एकवीसशे रुपये देण्यासाठी गॅसची दर महागाई केली का हे आम्हाला फडणवीस सरकारांना विचारायचं आहे. आणि दुसरी गोष्ट, जे तुम्ही सरसकट महिलांना लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये एकवीसशे रुपये देणार म्हटला होता, त्यामध्ये आज तुम्ही क्युरी काढला की ज्याच्याकडे गाडी आहे त्याला देणार नाही, ज्याच्याकडे जमीन आहे जास्त त्याला देणार नाही आहे. मग ज्या वेळेला इलेक्शन होतं त्यावेळेला ह्या कुरी का काढल्या नव्हत्या? त्यावेळेला तुम्ही सरसकट नियम ठेवायचा होता. आत्ता तुम्ही अंगणवाडी सेविका घर टू घर पाठवून जे सर्वे करताय तो सर्वे कशासाठी? तुम्ही निवडून येऊन खुर्चीवर बसला म्हणून का? पण ह्या जनतेनं तुम्हाला निवडून देऊन चूक केली, पण ह्या चुकीची भरपाई तुम्हाला दिल्याशिवाय जनता राहणार नाही आहे. सर्वसामान्य महिलांना गॅस घेणं परवडत नाही आहे, म्हणून आज आम्ही बाळासाहेब ठाकरे चौकामध्ये सर्व महिलांनी चूल मांडून स्वयंपाक करण्यात आला. जे हे गॅसचे दरवाढ कमी झाले पाहिजेत म्हणून आम्ही मोदी सरकारला सांगतोय, त्यावरनी फडणवीसला सांगतोय. आणि दुसरा एक मुद्दा मला बोलायचा आहे, शेतकऱ्यांचं कर्ज माफ करतो म्हणले होते एकनाथ शिंदे लाडक्या बहिणींच्या नवऱ्यांचं, पण त्या बहिणींच्या नवऱ्यांना आज कर्ज माफ केलं म्हणून करणार नाही अशी घोषणा करताय. मग हे सरकार कुठलं आहे? या सरकारला फक्त गद्दारी करायसाठी सरकार बसवायचं आहे का? या सरकारला जनता एक ना एक दिवस खुर्चीवरनं खाली उतरल्याशिवाय राहणार नाही आहे.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.